त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला, दोषींवर कारवाईची व्हॉइस ऑफ मीडियाची मागणी. त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी केलेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया रिसोडच्या वतीने तहसील कार्यालयात तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन दिलंय. या हल्ल्यातील दोषींवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. 20 सप्टेंबर 2025 रोजी शनिवारी झी 24 तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने हे त्र्यंबकेश्वर येथील स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगमध्ये बातमी संकलनासाठी गेले होते. त्याचवेळी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर दगडफेक आणि लाथाबुक्क्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात किरण ताजने गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे पत्रकार समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. पत्रकारांवरील वाढते हल्ले हे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर केलेला हल्ला आहे. पत्रकार हे समाजातील सत्य घटना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतात. अशा व्यक्तींवर होणारे हल्ले अत्यंत निंदनीय. यावेळी निवेदन देताना तालुका अध्यक्ष विनोद बोडखे, PD Patil, Santosh Charate, Arjun Kharat, Asuruddin Shaikh, Rupesh Bajad, Deepak Shewale, Nazim Khan, Shankar Sarat, Firoz Shah यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. हल्ल्यातील सर्व दोषींना तातडीने अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनाने विशेष उपाययोजना कराव्यात. भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी सरकारने ठोस आणि प्रभावी धोरण आखावे. Dhumakul Maharashtra News, Ramakrishna Kokate, Risod, Washim.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.